नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलोय बोरीवली बोरीवली पश्चिम भाटिया हॉल इथे मुंबई ग्राहक पंचायत आयोजित ग्राहक पंचायत पेठ भरवण्यात आली आहे आणि प्रदर्शनाबद्दल वेगळी ओळख सांगण्याची गरजच नाही आहे, कारण इकडे तुम्हाला दर्जेदार असे प्रोडक्ट मिळतात आणि रिझनेबल प्राइसमध्ये. तर चला आज जाऊया आणि पाहूया कोणकोणते व्हरायटी आज आपल्याला पाहायला मिळते. इकडे येण्यासाठी आहे ना बोरीवली पश्चिमपासून एक दहा ते पंधरा मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे, वॉकेबल डिस्टन्सवरती तुम्ही ऑटोने येऊ शकता. आणि इकडे जर लँडमार्क सांगायचं झालं तर वीर सावरकर उद्यान आहे, त्याच्या अगदी एकदम जवळच भाटिया हॉल आहे, प्रसिद्ध असा हॉल आहे. याचा पूर्ण पत्ता वेळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर दिलेलीच आहे. मुंबई ग्राहक पंचायत आयोजित ग्राहक पंचायत पेठ, भाटिया हॉल, बांबई नाका, बोरीवली पश्चिम. दिनांक आहे सात ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर पर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. वेळ आहे दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत, पण शनिवार, रविवार आणि सुट्टीच्या वेळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत असणार आहे. प्रदर्शन ओळखलं जातं कारण इकडे तुम्हाला दर्जेदार प्रोडक्ट मिळतात रिझनेबल प्राइसमध्ये आणि पहिलाच दिवस आहे आणि प्रचंड अशी गर्दी आहे.
तुम्ही कवर करता ठाणा काय, नवी मुंबई काय?
अरे वा वा, छान. तर हे बघा आपले सबस्क्रायबर सुद्धा भेटलेले आहे आज जाता जाता. ते कार्यक्रम चालू आहे मुंबई ग्राहक पंचायतचा. आता आपण इथनं आपण आज जाऊया. प्रत्येक स्टॉलवर गर्दी आहे, तर त्यामुळे काही आपण निवडक स्टॉल आज आपण पाहूया.
नमस्कार, नेचरवूडमध्ये आपलं स्वागत आहे. ग्राहक पंचायत पेठ बोरिवली पेठेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी दिनेश सोनुले, नेचरवूड. तुम्ही बघू शकता माझ्याकडे सावंतवाडीची लाकडी खेळणी, सुंदरशी खेळणी, लहान मुलांच्या तितरपासून आपल्याकडे खेळणी आहेत, कुळकुळे आहेत, मुलांचे कॅचिंग गेम, कॉन्सन्ट्रेशनचा गेम आहे. आजकाल जे मुलं मोबाईलमध्ये बिझी असतात त्यांच्यासाठी सुंदर असा हा गेम आहे.
हा वा, आणि काय किंमत आहे दादा याची?
दिसतो तेवढा सोपा गेम नसतो हा. एकशे पन्नास रुपये फक्त.
अरे वा, छान.
तसंच बॉल गेम आहे. पहिला आपल्याला प्लॅस्टिकमध्ये असायचं, आता लाकडामध्ये आपण बनवलेला बॉल गेम हा कोस्टर म्हणून पण वापरू शकता.
हो हा बरोबर,
आपल्याकडे मे चेस गेम पण आहे, पण मॅग्नेटवाला चेस भेटणार तुम्हाला.
छान.
दिवाळी स्पेशल करंजी साचा कुठेच भेटणार नाही शिसम लाकडामध्ये.
हा छान.
चार इंची सुंदर करंजा, नाही झालं पैसे रिटर्न तुमचे.
अच्छा, काय किंमत आहे?
ग्राहक पंचायत चारशे पन्नास, कारण की लाकूड आपण जे वापरले सिसमचं लाकूड वापरलंय त्याच्यामुळे किंमत आहे.
शीशमचं लाकूड आहे, बरोबर.
मागच्या वर्षी बोरिवलीवाल्यांना भेटले नव्हते, त्याच्यामुळे सहज आयाला खूप स्टॉक आणलेला आहे आपण.
छान. यावेळी स्टॉक जास्त आलाय, बरोबर.
तसे आपल्याकडे सागाचे चॉपिंग बोर्ड आहेत. आपण जे मार्केटमधून घेतो बांबूचे, सहा महिने ब्रेक आणि बुरशी लागते. हे रोज धुवा रोज चिरा, ह्याच्यावरती नॉर्मल चरे पडणार, जेवढं तुम्ही धूत जाणार ते चरे पण भुजणार, असं लाकूड असतं. ह्याची तीनशे पासून किंमत आहे.
वा छान.
तसेच सिसम लाकडामध्ये आपल्याकडे भेटणार. हे थोडं वजनी लाकूड असतं हे.
हा
ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे शेप पण भेटणार, apple shape, papaya shape, round shape असे सुंदर तुम्हाला भेटणार.
अच्छा,
पोलपाट दरवेळेसारखे आपले सिसमचे पोलपाट, खिळे नसलेले, खिळे जंग लागून तुटतात म्हणून लाकडी थेट, याला पाण्याचा काही फरक पडत नाही.
बरोबर. हो, अरे वा,
आणि हा अखंड हजार अकराशे बाराशे वन पीस मध्ये, आणि थ्रेडवाला घेतला तर सहाशे सातशे आठशे.
वन पीस मध्ये. हा
काही नाही, बिंदास वापरा, रोज धुवा रोज चिरा.
हे बघा कस्टमर बघू शकता किती आलेले आहेत.
असा हजार, अकराशे, बाराशे, सहाशे, सातशे, आठशे. अखंड रव्या सुद्धा आहेत आपल्याकडे वन पीस मध्ये. डाळीमध्ये टाकलं की काही होणार नाही, किती गरम ह्याच्यात टाका तुम्ही, वन पीस मध्ये भेटणार तुम्हाला.
छान छान.
द ह्या वर्षी आपण काटवट बनवलेली होती, त्याबद्दल मी सहर्ष माफी मागतो सर्वांची, कारण की आपल्याकडे आउट ऑफ स्टॉक झालेला होता.
हा
ग्राहक पंचायतवाल्यांनी मला बिंदास कॉल करा, दिवाळीनंतर तुम्हाला सर्व मिळणार आहे.
बरोबर.
आणि दोन दिवसानंतर बोरिवलीला आपल्याकडे ह्याच्यामधली छोटी साईज येणार आहे, त्याच्यासाठी बाबाई नाक्याला भाटिया हॉलला ग्राहक पंचायतमध्ये तुम्ही व्हिजिट करा.
वा
तसेच आपल्याकडे ओट्यावरच्या खवण्या सुद्धा आहेत, विड्या आहेत, खवण्या आहेत.
वा छान.
कडुलिंबामध्ये डावणलेले आहेत, नीमूडमध्ये तुम्हाला भारतामध्ये कुठे नीमूडमध्ये भेटणार नाही. कलते सुद्धा बनवलेले आहेत, भातिया सुद्धा बनवलेली आहे.
अच्छा
हे सर्व कडुलिंबामध्ये भेटलेले आहेत, कडुलिंबामध्ये बनवले.
अच्छा.
ओट्यावर लावायची खवणी, पकडायची गरज नाही, एक फूट लांबून पण आपण खोबरं खाऊ शकता.
वा. हो.
नाही जमलं रिटर्न, पैसे रिटर्न तुमचे.
अच्छा.
विडी टू इन वन, फक्त ओट्यावर ठेवायची, पकडायची गरज नाही. एक फूट लांबून पण आरामशी खोबरं खावा.
बरोबर. छान.
ग्रामोफोन पण आहे, सुंदर असा ग्रामोफोन, मोबाईलवरती गाणी लावायची. सिनियर सिटीजनला गिफ्ट द्यायला एकदम सुंदर.
हा
भाऊबीज येते, भाऊबीजेला भावाला गिफ्ट द्यायला साऊंड पण एकदम अप्रतिम, दिवाळी गिफ्ट एकदम सुंदर असा.
हा अतिशय छान आहे दिवाळी गिफ्ट. वा छान.
प्लीज,
आणि बघा गर्दी बघा किती झालेली आहे मित्रांनो.
आज पहिलाच दिवस आहे.
आजचा पहिलाच दिवस आहे आणि प्रचंड असा छान प्रतिसाद दिलाय. आपल्या सावंतवाडीची लाकडी खेळणी आहे, आपल्या कोकणातले जी I tag सुद्धा मिळालाय. तर नक्की या या स्टॉलला भेट द्या. नेचर वूड नाव आहे, सावंतवाडीची खेळणी.
नमस्कार, मुंबई ग्राहक पंचायतीच्या भाटिया हॉलच्या एक्झिबिशनमध्ये सगळ्यांचे स्वागत. हां, आपण दिवाळीसाठी वेगवेगळ्या वस्तू घेऊन आलेलो आहोत.
बरोबर.
आपला हा आकाशकंदील आहे, ज्याचा आकाशकंदीलचा हा किट आहे, ज्या किटमध्ये आम्ही इन्स्ट्रक्शन मॅन्युअलपासून सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत.
अच्छा. हा. अच्छा.
ह्या बघा, झिरम्या, दोरा सगळं ठेवलेलं आहे, कसं बनवायचं तेही दिलेलं आहे ह्यामध्ये.
हा. अच्छा.
हं? तर आपला हा असा आकाशकंदील बनतो.
अरे वा. आणि याची काय विशेषता आहे ताई?
ह्याची विशेषता अशी आहे की हा जो पेपर आहे हा हँडमेड पेपर आहे.
हा. हा. अच्छा.
हा हा जो बाहेर बाहेरचा पेपर जो मी वापरलेला आहे हा पेपर पल्पपासून बनलेला कागद आहे.
हा.
आतला पेपर जो वापरलेला आहे हा वूल थ्रेडपासून बनलेला कागद आहे, त्यामुळे हा सहजासहजी फाटत नाही.
अच्छा. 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 या पेपरला म्हणतात काय, काय नाव आहे?
हा हँडमेड पेपर आहे आपला आणि हा वुली पेपर आहे.
हा. अच्छा.
हा तर हा असा आपला आकाशकंदील बनतो, फाटत नाही.
म्हणजे हा फाटत नाही. आणि आणि मी ऐकलं असं वॉटरप्रूफ सुद्धा असतो ना?
वॉटरप्रूफ हा नाही आहे, वॉटरप्रूफ हे आहेत आपले, हे आहे की हा जो आकाशकंदील आहे आपला हा रिसायकल पेपरपासून बनला आहे, हा फाटत नाही, पावसात भिजला तरी सुकून जातो, उन्हाने पण ह्याचा रंग फारसा फेड होत नाही.
अच्छा, हा वाला आहे का? अच्छा. हा. हा. अच्छा. वा. अरे वा, हा पण छान आहे, कारण आता पाऊस काय जायचं नाव नाही घेत आहे.
हो, त्यामुळे हा तर एका मिनिटात तयार होतो. हे खाली करायचं
बरोबर.
हे करायचं आणि आपण हा असा लावून टाकायचा आहे.
छान. हो वा, सुंदर इफेक्ट आला त्याला. काय किंमत आहे ताई त्याची?
हा चारशेला आहे.
चारशे. आणि हा
आपल्याकडे साडेतीनशे पासून साडेसहाशे पर्यंत ह्यातले आहेत.
अच्छा
हा, आणि आकाश कंदिलामध्ये तीनशे आणि साडेपाचशे.
अच्छा, हे छोटेवाले तीनशे आणि हे साडेपाचशे. वा, छान छान व्हरायटी आहे खूप.
हा,
आणि ताई तुमच्याकडे दिवे सुद्धा आहे ना?
दिवे आहेत, हे पाण्यावर तरंगणारे दिवे आहेत आपले, हे असे, हो, फ्लोटिंग.
अच्छा, फ्लोटिंग दिवे. हा, हे सध्या खूप ट्रेंडिंग आहे.
हा, आणि त्यानंतर हे असे आहेत दिवे, हे शुभलाभ आहेत अशा प्रकारचे आपले छान छान दाराला लावायला.
बरोबर. हो. अच्छा, आणि तोरण आहे.
आणि ही सगळी तोरणं आहेत, ही तोरणं सगळी आपली वॉशेबल आहेत, कपड्यांची आहेत.
वा, छान.
हे हार आहेत आपले असे, बघा.
अच्छा, हा, हे पण छान आहे, सुंदर.
आपण स्वतः छान तयार होणार आहोत, देव्हाऱ्याला पण हवं ना काहीतरी, त्यामुळे देव्हाऱ्याची तोरणं आहेत आपली ही अशी.
हो, सुंदर. वा, म्हणजे फेस्टिव्ह कलेक्शन घेऊन आलेलं आहे ताई.
हो,
विन आर्ट अँड क्राफ्ट या ताईंच्या स्टॉल आहे, तर नक्की व्हिजिट करा.
विन आर्ट अँड.
हॅलो, आम्ही हे दिवा कॅन्डल स्टँड बनवतो. याच्यावर तुम्ही दिवे, पणत्या, मेणबत्त्या वगैरे ठेवू शकता.
अच्छा,
प्लस हे कॅन्डल स्टँड मेटलचे असून याला रस्टिंगचे चान्सेस खूप कमी, कारण हे सगळे पावडर कोटेड आहेत.
हा, अच्छा, पावडर कोटिंग केलंय त्याला.
त्यामुळे पावडर कोटिंग केलेलं आहे, त्यामुळे रस्टिंगचा याच्यावर अजिबात इफेक्ट होत नाही.
हा, छान. बरोबर.
हे आमचं मॅन्युफॅक्चरिंग मुंबईमध्येच आहे, बोरिवलीमध्ये.
अच्छा,
आणि आम्ही मुंबई ग्राहक पंचायतीत सेल करतो. प्लस आम्ही जर कोणाला पाहिजे असेल तर आम्ही बाहेर पण आम्ही सेल करतो.
छान. आणि काय किंमत काय आहे दादा याची?
आमचं company starting price is from hundred rupees till three hundred. त्याच्यापेक्षा वरती शंभर रुपये पॉकेट फ्रेंडली आहे, शंभर रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत.
अच्छा, शंभर रुपयापासून आहे, पॉकेट फ्रेंडली आहेत. वा, खूप छान आहे.
प्लस आम्ही हे कॅ टी लाईट कॅन्डल्स आम्ही डिझाईन, आम्ही हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हम्म, हम्म.
Tea light candles, coloured candles, designer candles आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करतो.
वा,
टिश्यू पेपर होल्डर्स आहेत, हे आम्ही मॅन्युफॅक्चर करतो.
अच्छा,
फायबर ग्लासचे आम्ही कॅ स्टँड्स पण आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग.
छान.
बोरिवली विभागाची आहे, बोरिवली विभागाची आहे आणि ही बहुतेक दिवाळीच्या आधी भरते, त्यामुळे आम्हाला रिस्पॉन्स चांगला असतो.
अच्छा, हा, बरोबर.
आणि आमच्या इथे ह्या ज्या पिशव्या आहेत त्या पर्यावरणपूरक आहेत, चेन आहे, ड्युरेबल आहेत आणि मुख्य म्हणजे बंद मोठे आहेत, त्यामुळे खांद्याला लावू शकता.
हा, अच्छा, हा, बरोबर
आणि दुसरं असं की आता आपल्याकडं जर कुणी आलं तर साधा आपण भेट काहीतरी ब्लाऊज पीस किंवा काय देतो आणि तो कुठे जातो, त्याला उगम आणि शेवट नाही. पण हे जर बक्षीस दिलं, भेट दिली तर ही कायमची लक्षात राहते.
बरोबर. हा, अच्छा, उपयोगी वस्तू आहे.
उपयोगी वस्तू आहे आणि ड्युरेबल आहे, पण उपयोगी वस्तू आहे.
बरोबर. आणि क्वालिटी अप्रतिम आहे.
क्वालिटी आप मुंबई ग्राहक पंचायतीतला क्वालिटीचं बोलायचंच नाही, त्याच्यासाठीच ती ओळखली जाते.
हा, त्या दर्जासाठी ते ओळखली जातं हे प्रदर्शन. बरोबर बरोबर.
त्यामुळं
आणि ताईंचा वाढदिवस सुद्धा आहे, त्यासाठी आमच्या व्ह्युअर्स कडनं आणि आमच्या चॅनल कडनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हा वाढदिवस आहे. I have completed eighty.
अच्छा, किती?
एटी.
ऐंशी कंप्लीट झाले.
ऐंशी? अरे वा, छान छान.
आणि आम्ही फुल फुल टाइम वर्किंग आहोत.
अरे वा, आणि तुम्ही खूप ऍक्टिव्ह आहे. तुमच्या तुमच्याशी बोलता बोलता आम्हाला एक प्रोत्साहन मिळतंय ऍक्च्युली.
नाही, आपण काम करत राहिलंच पाहिजे, नाहीतर मग काय होतं, आपला मेंदू वर्किंग नसेल की आपल्याला शिथिलता येते.
हा, बरोबर बरोबर बरोबर. एंगेज काय एंगेज ठेवायचं माइंडला.
एंगेज राहिलं.
मुंबई ग्राहक पंचायत भा- भाटिया हॉल, बाभई नाकाजवळ हे प्रदर्शन भरलेलं आहे.
बरोबर.
सात तारीख ते चौदा तारीख नक्की सगळ्यांनी भेट द्या.
चौदा तारखेपर्यंत. नक्की नक्की. Thank you, thank you so much.
नमस्कार, माझं नाव मौसमी चत्रे आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे कलात्मक. आमच्याकडे एकदम वेगळ्या प्रकारचे कंदील आहेत, इको फ्रेंडली आणि सस्टेनेबल ज्यूटचे कंदील आहेत, पूर्णपणे फोल्डिंग कंदील आहेत आपले.
वा, छान.
त्याचप्रमाणे एल ई डी तोरणही आहे आपल्याकडे.
हो, सुंदर.
असेही कंदील आहेत आपल्याकडे, स्क्वेअर आहेत, एम डी एफचे आहेत.
काय किंमत आहे ताई यांची?
याची किंमत साडेचारशे आहे ग्राहकमध्ये, अदरवाईज ऑनलाईन ते फाय हंड्रेडला आहे.
अच्छा,
हे सा हे सातशेला आहेत आणि ग्राहकमध्ये परचेस केलं तर साडेसहाशेला आहेत.
वा,
ग्राहकमध्ये बोरिवलीला आम्ही आहोत भाटिया हॉलला. आजपासून exhibition सुरू झालेलं आहे, चौदा तारखेपर्यंत आम्ही इकडे आहोत. तुम्ही नक्कीच इकडे येऊन घेऊ शकता.
बरोबर. आणि बघा, बरेचसे असे ज्यूटचे बरेच प्रोडक्ट आहे आणि याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेच, तर नक्की सपोर्ट करा ताईंना.
Definitely please.
नमस्कार, माझं नाव शुभम. आपल्या ब्रँडचं नाव आहे एस के एंटरप्राइजेस. आपण फोल्डिंग फर्निचर बनवतो. बघा, आता येणारे जे आहे दिवाळी आहे आणि क्रिसमस आहे, त्यामध्ये कसं असतं, घरं आपण सजवतो.
बरोबर बरोबर.
सजवण्यामध्ये काय करतो मोस्टली आपण काय करतो, इंटिरियरचं आपण हे करतो, सजावटीमध्ये इन्व्हॉल्व करतो. हे बघा, आता आपल्याकडे कसं फोल्डिंग फर्निचर आहेत, जे की बघू शकता आपलं आहे मल्टीपर्पज टेबल आहे, हाईट ॲडजस्टेबल, तो की आपल्या लहान मुलापासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत सगळ्यासाठी ऑपरेट.
अच्छा. हा,
म्हणजे आता कसं धकाधकीचं जेवण आहे, जागा कमी आहे मुंबईमध्ये आणि मुंबई पूर्ण मेट्रो सिटीमध्ये जागा कमी असते, त्यांच्यासाठी एकदम पूर्णपणे परफेक्ट सोल्युशन आहे आपल्याकडे.
हो, छान.
हे फोल्डिंग येतं. आणि दुसरं म्हणजे बघा, हा डायनिंग टेबल येतो, हा मरीन प्लायमध्ये येतो.
अच्छा
बघा, याचे डायमेन्शन येतं तीन फूट बाय पाच फूट. याच्यामध्ये दोन कलर तुम्हाला अवेलेबल आहेत, हा व्हाईट कलर आहे आणि तो हा येतो वॉलनट कलर.
अच्छा, छान.
त्याच्यानंतर आपल्या बघा, आता साफसफाईचा दौर चालू झालेला आहे. साफसफाई करता आपल्याकडे आहे लॅडर कम चेअर, हे टीकवूडमध्ये आहे.
हा, बरोबर.
ही अडीच फूट ही उंचाची येतं, हे बघू शकता आपण.
वा, छान.
हे लॅडर पाहिजे, लॅडर चेअर पाहिजे चेअर, किंवा मल्टीयूजसाठी दिवाळीला तुम्ही डेकोरेटिव्ह आयटम तुम्ही ठेवू शकता, फ्लॉवर पॉट ठेवू शकता, चप्पल स्टँड वापरा, हे त्यासाठी वापरा.
हो, मल्टी यूज आहे. हा, बरोबर बरोबर.
नंतर हा उपयोगी वस्तू आहे.
उपयोगी वस्तू आहे ती.
आता बघा, डायनिंग टेबल आपल्याकडे आहे, ज्यांच्याकडे जागा कमी येतं, एकदम स्लिम ट्रिम आहे, एकदम सुंदर दिसतो वापरायला. हा असा येतो डायनिंग टेबल, हा सुद्धा टीकवूडमध्ये आहे. याचं डायमेन्शन येतं अडीच फूट बाय चार फूट. हे चार जणांसाठी एकदम सफिशियंट आहे, इफिशियंट आहे.
छान.
ठीक आहे. त्यानंतर बघा, ह्या टीकवूडमध्ये याला चार खुर्च्यांचा सेट येतो. याचे डायमेन्शन आहे अडीच फूट, अडीच फूट बाय चार फूट आहे.
अच्छा
तर याच्यामध्ये तुम्हाला चार खुर्च्या येतात, चारही खुर्च्या फोल्ड करून टेबलच्या आतमध्ये ठेवू शकता.
अच्छा, हा इकडे ठेवू शकतो ना आपण?
हां हो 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 आता बरेचसे कस्टमर आपल्याला विचारतात प्राइजेस, मी प्राइजेस तुम्हाला नंतर सांगेल.
हा, बरोबर
बघा, त्यानंतर आपल्याकडे येतो हा कम्प्युटर टेबल. हा computer table cum study table आहे, मोस्ट सेन्सेशनल, आपला मोस्टली व्हायरल प्रॉडक्ट आहे हा. बघा, हा प्लॅटफॉर्म येतो आपल्या अभ्यासाला, लॅपटॉपला वगैरे. या साईडला तुम्हाला ड्रॉवर वगैरे येतात.
बरोबर.
ह्याचे दोन ड्रॉवर आहेत. आणि हे याच्यामध्ये काय येतं महत्त्वाचं म्हणजे हे हिडन चेअर येतं. ही चेअर ही सुद्धा तुम्ही बाहेर काढू शकता.
हा, ओ हा, हिडन चेअर आहे,
ही चेअर तुम्ही हा हिडन चेअर आहे, ही चेअर तुम्ही काढून अभ्यासाला किंवा लॅपटॉपला वगैरे वापरा.
छान आहे.
हे झालंच की तुम्हाला बरेचसे जण जागा वाचतं, हो जागा वाचतं.
तेवढी जागा वाचते ना आपली, चेअर ठेवून द्यायची तिकडे. हो,
आणि हे सुद्धा हे तुम्ही फोल्ड करू शकता. फोल्ड केलं की एकदम हे पूर्ण फोल्डेबल येतं.
अच्छा, फोल्डेबल आहे.
आता बरेचसे जण काय असतात, पुणा मुंबईमध्ये I T प्रोफेशनवाले असतात, त्यांना उभं राहून लॅपटॉप वापरायचं असतं, हे त्यांसाठी वापरा. आता बरेच जण कसं असतं, ड्रेसिंग टेबल आपल्याला हवा असतो पण जाग्याचं कमी असतं, मग त्यासाठी काय करायचं, एवढंच हे माप घ्यायचं, मापाच्या वरती इथं तुम्ही याला काच लावायचा, हा तुमचा ड्रेसिंग टेबल बनेल.
बरोबर. हा, अरे वा, छान आयडिया दिलीस.
हो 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 हो.
वा,
आता हे जर सगळे प्रोडक्ट तुम्हाला जर बघायचं असेल तर आपलं भाटिया हॉल येथे मुंबई ग्राहक पंचायत आयोजित मुंबई पंचायत पेठ आहे, ही भरलेली आहे आजपासनं, म्हणजे दिनांक सात तारखेपासून तर चौदा तारखेपर्यंत आहे. दुपारी बारा ते रात्री आठ साडेआठ वाजेपर्यंत आहे. सुट्टीच्या दिवशी अकरा वाजतापासून तर रात्री साडेआठ वाजेपर्यंत आहे. तुम्ही आपल्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. आपल्या जे प्राइजेस आहेत हे अडीच हजारापासून सुरुवात आहे ते एकोणतीस हजारापर्यंत आहे. तुम्ही इथे व्हिजिट करू शकता किंवा हे झाल्यानंतर तुम्ही आपल्या ठाण्याच्या स्टॉलवरती सुद्धा तुम्ही याला व्हिजिट करू शकता.
बरोबर.
इतर कुठल्याही पेठेत तुम्हाला हा स्टॉल सापडणार नाही. हा स्टॉल आहे जागो ग्राहक जागो, जाग ग्राहकांच्या जागृतीसाठी, जाग ग्राहकांच्या अवेअरनेससाठी आणि जागर ग्राहकांना थोडंसं सुशिक्षित म्हणा, सुरक्षित म्हणा, खरेदीसाठी आम्ही मोलाची मदत करतो आणि ह्यामध्ये विविध विषय हाताळले जातात. त्या विषयांची माहिती देतील आमच्या मंगलाताई.
नक्की.
हा, नमस्कार. अ, इथे वेगवेगळ्या प्रकारांनी माहिती दिली जाते.
अच्छा,
विशेषतः हे जे लोगो असतात, हे जे लोगो सरकारी आस्थापना असतात तर त्या वेगवेगळे असे हॉ हे देतात अ, की हा आहे I S I mark किंवा हा इको मार्क आहे किंवा हा ॲगमार्क आहे, हा फूड I mean fortified फूडचा आहे, हा व्हेज नॉनव्हेज हा सगळ्यांना माहिती आहे.
हा, I S I बरोबर. अच्छा अच्छा अच्छा, हा हा सर्वांना माहिती आहे.
अ, त्याच्यानंतर हा आपला अ, जैविक फूड आणि रिसायकल मार्क आहे, हा सिल्क मार्क आहे.
अच्छा, हा, बरोबर, सिल्क मार्क आहे, साड्यांना भेट.
म्हणजे हे जे लोगो आहेत हे लोगो आपल्या ग्राहकांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला अ, एक वस्तूचं स्टँडर्ड दर्जा मिळतो, त्याच्याबरोबर सुरक्षितता मिळते.
बरोबर.
मुलांना समजवण्यासाठी किंवा नीट त्यांना स- असे आम्ही अ, निरनिराळ्या प्रकारचे खेळ बनवलेले आहेत.
हा,
हे हे खेळ म्हणजे हा एक सापशिडी आहे, म्हणजे चांगल्या खाण्यापिण्याच्या सवयी मुलांच्या राबाव म्हणजे त्या लावाव्यात त्यांना म्हणून गुड हॅबिट बॅड हॅबिट अशा आहेत.
अच्छा, good habit and bad habit. बरोबर, छान.
त्याच्यानंतर हा असा आम्ही एक फाशांचा खेळ केला, हा अजून आम्ही डेव्हलप करतोय. पण हे वेगवेगळ्या प्रकारांनी तो कसा अ, म्हणजे दोन फासे घेऊन बाबा सगळे स- मग एकावर वस्तू एकावर logo, match the following, match the following.
अच्छा, हा, मॅच करायचं, match the column. बरोबर
किंवा हे इकडे असं पण आहे की कसे स्पुरियस प्रॉडक्ट किंवा असली नकली जे आपण म्हणू शकतो तर ते तसं आहे.
बरोबर.
बरोबर.
क्ली क्लीनअप आणि क्लोजअप दोघांची कलर स्कीम सारखी आहे, आकार सारखा आहे, सगळं सारखं आहे.
हा बरोबर. हा.
आणि हे आपण असं त्याचे पण ठेवलेले आहेत.
अच्छा, असली नकली.
हे असली नकली आहे, गेम्स जेम्स वगैरे असं आम्ही म्हणजे वेगवेगळ्या प्रकारांनी बारीक सारीक गोष्टी आहेत, तर ह्या आपण अशा लोकांना समजावून सांगतो.
छान. हो, बारीक बारीक गोष्टी आहे बनवून. बरोबर. बरोबर.
आणि आपली काही
आणि इथेही मी पाहतोय की बऱ्याच जागी तुम्ही खूप छान छान लिहिले do and don't, online shopping बद्दल, ऑनलाईन बँकिंग बद्दल, सोशल मीडिया बद्दल, जे आजकाल काळाची गरज आहे ते सर्वांना.
yes करेक्ट, फार महत्वाची आहे. विशेषतः ऑनलाईन परचेस ही पेठ यशस्वी होण्याचं कारणच हे आहे की ऑनलाईन परचेसमध्ये फसवणूक होऊ शकते, पण इथे तुम्ही प्रत्यक्ष माल बघून पारखून घेऊ शकता.
हा बरोबर. बरोबर. आणि प्रत्येक स्टॉलवरती पावती दिली जाते.
म्हणजे हा त्याचा पावती दिली जाते, ते तर आहेच आहे.
बरोबर.
आमची ती पॉलिसीच आहे की विदाऊट पावती द्यायचाच नाही, माल विकायचाच नाही, हे आहे.
बरोबर. हो.
त्याचप्रमाणे लोकांना हे सजग करण्यासाठी तक्रार कशी कुठे करावी इथे आहे, अशी सगळी माहिती आपण देतो.
हा, तक्रार कुठे करायची. बरोबर. छान. हे बघा, खूप सुंदर सुंदर आहे बघा, फेक ऍड कशा असतात त्या सर्वांबद्दल इथे एक I opener करून इथे सगळे मेसेज दिले जातात. तर नक्की तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा. जर तुम्हाला काहीही शंका असेल तर या ताईंना तुम्ही विचारू शकता. Thank you ताई.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे चार प्रकारचा मध आहे. लिंबाचा मध आहे, तुळशीचा, जांभळाचा, ओव्याचा. म्हणजेच आपण मधुमक्षिका पालन करतो. मधमाशांच्या पेट्या आहेत आपल्याकडे, त्या पेट्या वेगवेगळ्या शेतीनुसार ठेवतो आणि त्या फुलानुसार तो मध गोळा होतो. हे नॅचरल फ्लेवर्स असतात. तुळशीचा मध तुम्हाला सर्दी, खोकला, कफसाठी एकदम बेस्ट असतो हा तुळशी, आणि हा रेग्युलर आहे, हा तुम्हाला रेग्युलर यूजसाठी बेस्ट आहे. त्यानंतर हा अजवाईन आहे. अजवाईन तुम्हाला डायजेशन, ॲसिडिटी, वेट लॉससाठी एकदम बेस्ट. सकाळी कोमट पाण्यात वगैरे पिण्यासाठी खूप चांगला असतो.
अच्छा.
त्यानंतर हे मधामध्ये आपण दहा प्रकारचे ड्रायफ्रूट सोक केलेत. सुखामेवा म्हणून इम्युनिटीसाठी लहान मुलांना आपण रोज डेली एक स्पून घेऊ शकता.
बरोबर.
त्यानंतर आपल्याकडे कडुलिंब जांभळाचा मध आहे. हा कडुलिंब जांभळाचा मध तुम्ही डायबिटिक शुगर पेशंटला चांगला असतो आणि इम्युनिटीसाठी खूप छान असतो. त्यानंतर आपण हे गिफ्ट हॅम्पर पण बनवतो. तुम्हाला दिवाळीसाठी जर तुम्हाला कोणाला भेट द्यायची असेल किंवा कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी हे खूप छान आहे, तुम्ही हे देऊ शकता.
छान. हो.
आणि हे नॅचरल पद्धतीने आपण सगळं केलेलं आहे.
नमस्कार, वांद्रेकर बोलतोय. अखंड ज्योत. माझी स्पेशालिटी आहे समईच्या कड्या, फुलवातीच्या कड्या, पणतीच्या कड्या.
अच्छा. हा.
माझी प्रत्येक मिक्स कॉम्बो पॅकेट आम्ही ठेवलेली आहे यायला. सत म्हणजे समईच्या सगळ्या साईजच्या समईचं म्हणजे वर्कआउट करता करून देऊ शकेल.
अच्छा.
टाकाची आसनं आहेत माझ्याकडे.
हा, काय किंमत आहे याची?
याची एकशे पंच्याहत्तर ते एकशे पंच्याहत्तर, दोनशे, सव्वा दोनशे.
वा, छान.
माझी काशाची वाटी स्पेशालिटी आहे.
अच्छा.
हात कम्फर्टेबली हे करता येईल.
हा, काय किंमत आहे याची?
याची साडेसातशे, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास.
अच्छा.
हे लक्ष्मीच्या कॉईन्सची आसनं.
आणि हे? अच्छा.
आपल्याकडे मेडल्स असतात मुलांची, ते आपण शोकेसमध्ये आडवी ठेवतो, त्यांना सुद्धा आसन देता येईल.
हा. बरोबर. अरे वा, छान आहे.
किंवा लक्ष्मी किंवा लॉकर्समध्ये आपण लक्ष्मी कॉईन ठेवतो, ते आडवी ठेवतो, तिकडे सुद्धा हे आसन ठेवता येईल.
हा. वा, छान. आणि हे?
नंतर हे सत्यनारायणाच्या पूजेसाठी होल्डर्स आहेत.
अच्छा.
सत्यनारायणाची पूजा, चौरंगाचे पाय आतमध्ये असतात,
हा.
बरोबर
आतमध्ये लावायला सोप कठीण जाते आणि लावलं तरी चरे पडतात.
बरोबर. हा
चरे पडले की ते लवकरात लवकर कोमेजते.
हा बरोबर.
याच्यामुळे पाच दिवस सहज राहू शकते आणि सुंदर प्रेझेंट करते.
वा,
सोपं आहे सोपं आणि नुसतं टेकून ठेवायचं.
छान. काय किंमत आहे त्याची?
काय याची साडेपाचशेला सेट आहे चारचा.
अच्छा. आणि आणि हे वाला हा नवीन दिसतोय.
हा दिवा ज्योत आतमध्येच राहते, ओटीवर ठेवल्यावरती दिसत नाही.
हा. हम्म. अरे वा, छान. खूपच सुंदर सुंदर अशा वस्तू आहे या दादांकडे.
Thank you thank you thank you
नक्की या. अखंड ज्योत तळमजल्यावरती स्टॉल आहे, व्हिजिट करा.
thank you.
बघा मित्रांनो, वितरणाचा इथे स्टॉल आहे आणि इथे प्रचंड अशी गर्दी झाली आहे. आता आपण तळमजला पाहिला, आता आपण वरती आलो पहिल्या मजल्यावरती. तर दिवाळी आहे, तर त्यानिमित्ताने तुम्ही कपडेही शोधत असाल तर त्यासाठी तुम्हाला पहिल्या मजल्यावर इथे बरेच स्टॉल लागले. तर काही निवडक स्टॉल आपण कव्हर करूया.
अ, नमस्कार, नवलाईमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहोत आम्ही इथे बोरिवलीला भाटिया हॉलमध्ये, बोरीवली वेस्टला. आजपासनं चौदा तारखेपर्यंत ते सात ते चौदा ऑक्टोबर आम्ही इथे आहोत. तर अ, आमच्याकडे खूप सुंदर असं दिवाळीसाठी कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही बघू शक बघू शकता आपल्याकडे इकतमध्ये आहे, हे कल्याणी कॉटन आहे. आपल्याकडे इरकल्सची खूप सुंदर व्हरायटी आलेल्या आहेत. या मायक्रो चेक्समध्ये बॉक्स चेक्स, ह्या पण अशा सुंदर गर्भरेशमी इरकल आहेत.
काय किंमत आहे ताई याची?
अ, ही पस्तीसशे पन्नास आहे. इरकल आपल्याकडे अठराशे पन्नासपासनं चार हजार पाचशे पन्नास. मग त्याच्यात प्युअर सिल्कचा पल्लू येतो, अशी व्हरायटी आहे.
अच्छा
ह्याच्यात पण तुम्हाला सगळ्यामध्ये कलर ऑप्शन्स मिळतील.
अच्छा.
त्याच्यानंतर आपल्याकडे चंदेरी आहे.
हम्म.
ह्यात आपल्याकडे नेहमी ऑल टाईम फेवरेट चंदेरी हे नेहमी असतात. त्याच्यानंतर इरकलमधला हा एक हँडलूम प्रकार आहे.
बरोबर.
हा हँडलूम कॉटन इरकल आहे. हा पदर पूर्ण ऑल ओव्हर ही अशी असणार.
सुंदर.
त्याच्यानंतर आपल्याकडे बनारसीमध्ये कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही इथे डिस्प्लेला लावलेलं आहे, बघू शकता सगळे. हे टिश्यू सिल्क बनारसी आहे. त्याच्यानंतर कॉटन सिल्क बनारसी आहेत. हे ऑल ओव्हर त्याला बुट्टी येणार. ह्याच्यात पण कलर ऑप्शन्स बरेच आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर आपल्याकडे हे कलर ऑप्शन्स आहेत ते त्याच्यात बनाना आपलं कॉटन सिल्क बनारसीमध्ये खूप सुंदर.
अच्छा, मिक्स कलेक्शन आहे तुमच्याकडे.
हा मिक्स म्हणजे कसं आहे, आपण प्रत्येक स्टेटमधली जी स्पेशालिटी असते ती ठेवलेली आहे.
हा, ते घेऊन आला. बरोबर.
तर कर्नाटकामधलं आहे, त्याच्यानंतर राजस्थान आहे आपल्याकडे, जयपूर, आणि त्याच्यानंतर साऊथमधलं थोडंसं आहे.
हम्म.
तर हे आपल्याकडे जे साऊथ, हे साऊथ सिल्कमध्ये आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता.
हे साऊथचं आहे.
खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन्स आहेत ह्याच्यात. हा वरचा जो आहे हा पदर आहे.
त्याच्यानंतर हे आतली साडी ही अशी असणार.
छान.
तर त्याच्यात असे बरेचसे कलर ऑप्शन्स आहेत, तुम्ही इथे सगळी बघू शकता.
बरोबर.
तर असं मस्त व्हरायटी आणि कलेक्शन बघण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी नक्की आम्हाला व्हिजिट करा. आम्ही सात तारखेपासून चौदा तारखेपर्यंत इथे आहोत बोरीवलीला भाटिया हॉलमध्ये, सकाळी बारा ते साडेआठ वाजेपर्यंत आणि सुट्टीच्या दिवशी आणि शनिवार रविवारी अकरा ते साडेआठ वाजेपर्यंत. तर नक्की या, भेट द्या.
Thank you.
Thank you.
नमस्कार, माझं नाव श्वेता साळुंखे. आपल्या ब्रँडचं नाव श्वेता कलेक्शन आहे. आपल्याकडे आता सिल्कमध्ये असं बरंचसं कलेक्शन आलं आहे दिवाळीसाठी, म्हणून गिफ्टिंगसाठी पण छान आहे आणि असं बघा घालायला पण एकदम सुंदर आणि सॉफ्ट अशा छान कलेक्शनच्या साड्या आलेल्या आहे आपल्याकडे. आता भरपूर व्हरायटी आहे याच्यामध्ये.
बरोबर.
पूर्ण हे ऑल ओव्हर जरीचं काम आहे, पूर्ण भरलेली येणार अशी, ब्लाऊज पीस प्लेन येणार याला.
बरोबर.
याच्यामध्ये एक ही पण बघा, दुसरी पण डिझाईन्स खूप सुंदर आलेली बघा, छान सॉफ्ट आणि एकदम हलक्या अशा घालायला सगळ्या साड्या हलक्या आणि वजनाला खूप अशा जड वगैरे नाही येणार.
अच्छा.
याच्यातमध्ये सव्वीसशे पन्नास आहे, दोन हजार आठशे आहे. आपल्याकडे अशा कांजीवरममध्ये पण आहे बघा, सिल्क कांजीवरममध्ये येणारी.
अच्छा, छान.
याच्यात पण कलर्स मिळतील.
आणि ताई तुमच्याकडे नऊवारी सुद्धा आहे का?
हो, आता आपल्याकडे नऊवारीचं पण कलेक्शन आपण चालू केलेलं आहे.
अच्छा, पाहू शकतो.
त्याच्यामध्ये पण आपल्याला कॉटन सिल्कमध्ये पण आहे आणि पैठणीमध्ये पण येणार, त्याच्यामध्ये सेमी पैठणीमध्ये पण येणार त्याच्यात.
छान.
हे अशा नारायणपेठ, नारायणपेठ हां.
ही कोणती आहे? नारायणपेठ. वा, सुंदर कलेक्शन आहे.
हे बघा, हे पण छान आहे, सिल्कमध्ये येणार.
फेस्टिव्ह सीझनचं कलेक्शन आलेलं.
हो, हे सगळं आता सणांना घालायला खूप सुंदर आता आलेलं आहे असं.
बरोबर. छान.
हे प्लेनमध्ये पण हे छान आलं आहे बघा, सॉफ्ट सिल्क येणार आणि बॉर्डर आणि त्याला ब्लाऊज येणार ब्रॉकेटचा.
अच्छा.
हे पण छान आणि छान. हां, प्लेनमध्ये आता प्लेनचं खूप सध्या रिक्वायरमेंट असते कस्टमरची.
वा.
एक ही पण डिझाईनमध्ये बघा, बॉर्डर वगैरे खूप छान आलेली आहे याच्यात पण.
हा.
सगळं नवीन आता कलेक्शन आलेलं आहे, नवीन व्हेरायटी. हां, पूर्ण येणार, ऑल ओव्हर बुट्टी येणार मॅडम. हो, हे टसर सिल्कमध्ये येणार, टसर सिल्क. हो हो.
नाही नाही, ही ना ही तर उघडलेली आहे, बाकी वेगवेगळे.
एक हे पण बघा टसर सिल्कमध्ये, हे बघा, हे पण आता छान, हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि सॉफ्ट आहे मटेरियल, खूप सुंदर आता हे आलेलं आहे.
अच्छा. हो. अच्छा.
याच्यामध्ये तुम्हाला बघा, ही पण एक डिझाईन आहे आणि हलकी आणि लाईट वेट आहे एकदम अशा.
सुंदरसं कलेक्शन आलंय.
हो, एकदम रिझनेबल प्राईस येते.
स्वस्त आणि मस्त.
हो, स्वस्त. ही अशी कट वर्कमध्ये येणार.
हो.
ऑफ व्हाईटमध्ये आपल्याकडे बरंच कलेक्शन आहे, कारण बऱ्याच जणांना ऑफ व्हाईट हा कलर आवडतो, त्याच्यामुळे हां, हा पण एक याच्यात वेगळी डिझाईन आलेली आहे.
बरोबर, आवडतं. हो. बरोबर. छान.
भरपूर असे प्रकारच्या साड्या, पैठण्या तर आपल्या माहेरघर येवला पैठणी ती आहेच आपली.
बरोबर.
बाकी मग कॉटन सिल्क आहे, असं बनारसी टाईपमध्ये बघा, ह्या पण सुंदर अशा आलेल्या आहे, छान आणि लाईट वेट बसणार आहे सगळ्या.
छान. श्वेता कलेक्शन आहे, नक्की विजिट करा.
हां.
श्री सिल्क.
या श्री सिल्क है नाम.
हाँ.
और ये देखिए पूरा डिस्प्ले में pure Kanchivaram silk, wedding silk है, पटोला है, विथ बॉर्डर विदाउट बॉर्डर है.
अच्छा.
और थ्रेड वर्क में कांचीवरम है.
अच्छा, काय प्राइस काय काय आहे एक एकाचे?
प्राइस आपको अलग अलग है. ये तो उन्नीस हजार आसपास है. प्योर शादी को लड़की को पहनवाते हैं ना, वैसा वाला है.
अच्छा अच्छा अच्छा, स्पेशल है वो.
फिर स्पेशल है. और ये this is called as turning design, ये वाला नया आया है ये ये भी और अलग है, देखिए ईच डिफरेंट.
अच्छा, हाँ, ये थोड़ा सा अलग है. बरोबर, युनिक आहे, युनिक.
और ये महेश्वरी में टिश्यू है,
हा, महेश्वरी तर खूपच छान आहे.
ये महेश्वरी है.
महेश्वरीची काय प्राइस असेल ताई?
ये आपको तीन हजार नौ सौ से शुरू हो रहा है.
तीन हजार नऊशे पासून चालू होतात.
हाँ, और ये नेक्स्ट टसर है, प्योर टसर है वो.
अच्छा
फिर वो प्योर कांचीवरम है, कम वाला है, नौ हजार वाला है.
अच्छा
फिर वो प्योर चंदेरी है, ग्रीन प्योर चंदेरी, मूंगा, फिर जामदानी है, ऑर्गेन्सा है, टिश्यू है, फिर महेश्वरी है.
अच्छा, प्युअर चंदेवरी. हा, अच्छा, मिक्स कलेक्शन आहे.
हाँ, thank you sir. आपको स्टार्टिंग एट हंड्रेड से है, एट हंड्रेड से ट्वेंटी सिक्स थाउजेंड तक है वेरिएशन.
अच्छा, आठशे रुपयापासून. एक महेश्वरी दाखवाल का आमच्या व्ह्युअर्सला? एक दोन महेश्वरी स्टार्टिंगचे
हाँ हाँ, बता அப்போ அங்கே कस्टमर पर हैंडलूम, आपको हैंडलूम मार्क भी रहेगा.
हँडलूम मार्क सोबत येणार.
देखिए
अच्छा, ऑथेंटिक कलेक्शन आहे.
प्योर है ये.
त्याची काय किंमत आहे, प्राइस काय?
थ्री नाइन, तीन हजार नौ सौ.
तीन हजार नऊशे स्टार्टिंग.
आपको बड़ा बॉर्डर चाहिए तो बड़ा बॉर्डर मिलेगा.
अच्छा,
आपको स्टार्टिंग टू सिक्स से ही स्टार्ट हो रहा है. महेश
छान. कस्टमरची प्रचंड अशी गर्दी होते. तर आपण तुर्तास इथेच थांबूया.
कौन सा है?
हे बघू शकता मित्रांनो, प्रत्येक स्टॉलवरती ना गर्दी आहे, प्रत्येक स्टॉलवरती. पूर्ण प्रदर्शनामध्ये ना बरेचसे स्टॉल आहे. बघा, हे सुद्धा एक स्टॉल आहे जिथे तुम्ही गिफ्टिंगसाठी बरेचसे इकडे आपल्याला स्टॉल पाहायला मिळतात. होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.